नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:42 झाले. सर्वांना गुड मॉर्निंग. आज कायची भाजी? तर आज वालाची भाजी बनते.
कशी लागते काय माहित, टाकलं मी थोडंसं त्याच्यात पहिल्यांदा.
कायची वाल येते?
हे गोड वाल.
गोडवाल.
हा, वाल आहेत वाल. त्याने का लांब शेंगा राहते.
हां.
त्याच्यातले वाल आहे. वाळलेले भिजवले बनवून दिले होते ते.
तर काल रात्री एक ऑर्डर कॅन्सल झाली होती, fried rice, chicken fried rice. तर खूप पोट दुखू राहिलं. पूर्ण एक फुल प्लेट खाल्ली मी रात्री. लय पोट दुखू राहिलं आता. उगाच जास्त खाल्लं. आणि मी काय खाती? Fried noodles. तर फ्राईड नूडल्स खाती. आणि न्यूज चालू आहे, 8:45.
बाळ झाली का?
तर आज थोडा पाऊस उघडा आहे सकाळी, तर रात्री आला होता. तर पाऊस थोडा विश्रांतीच घेईन असं वाटतंय, कारण रविवारी आषाढी एकादशी आहे. थोडं 2-3 दिवस तो विश्रांती घ्यायला बसलाय, नंतरून चालू होईल मस्त. आता इथं वाल शिजत घातले कुकरमध्ये.
घातले नाही अजून, शिजायला टाकायचे.
शिजायला टाकायची का? तर मित्रांनो, तुम्ही कशी वालाची भाजी करता? अशी शिजून करता का डायरेक्ट मसाला बिसाला टाकून करते? तर मला असं वाटतं मसाला बिसाला टाकूनच भाजी करते, पण इथं आपली आमची इथं वेगळी पद्धत आहे. पहिले उकळून घेते, त्याची चव बिव घालून टाकीते, वेगळीच चव निर्माण तयार करता आणि मग भाजी बनते. मी तर करायचो ना भाजी डायरेक्टच तेल बिल मीठ मिरची टाकून लगेच हालून घ्यायचो. अशी नाही तोयासारखी उकळून काढा मग बनवा, वेगळंच चव लागत तिथं, बेचव होऊन जाते, चव बदलते त्याची.
शिजते नाही ना.
मला अजिबात आवडत नाही असं.
नाही आवडत नका खाऊ, राहू उपाशी.
हा हा. तर Shivam गेला इकडे शी करायला. तर सकाळीच उठून Shivam नूडल्स मागत होता, तर अन्वीने खाल्ले तिचे. त्याच्या इथंही वाटतं या खोक्यामध्ये. या या या. तर शिवमने पण संपवले, शिवमचे पण खाऊन झाले, शिवमची खाऊन टाकले.
हा पीठ मोय हात धुवून घे बापा, भूक लागली.
लय मळमळ होती नेमकी. थोडंसं पाणी पिलोय आणि एकदम मळमळ हो राहिली पोटामध्ये, कसं तरी हो राहिले. असं वाटतंय काहीतरी खावं पोटामध्ये, पटकन भर टाकावं असं वाटतंय. तर नाश्त्याला पण काही झालं नाही.
रात्री एवढं चांगलं.
बटाट्याची भाजी चपात्या बनवले.
तर भाजी चपाती आहे. रात्री मग उरलं जेवण, कारण मी रात्री फ्राईड राईस खाल्लं आणि माझ्या रात्रीचं जेवण बाकी आहे, तर तेच जेवतो आता.
ते आता आणलं ते तेच खात बसले.
बघतो आहे का चांगलं. तोंडात नको घाल पोरी. पोरगी तर अशी हेडफोन, टी शर्ट आणि काही ना काही खात राहते. हिला ना भाकरी आवडतच नाही. आता नूडल्स खाल्ली, आता हे खात होती हेडफोन. हेडफोन जेवण आहे का आता?
1, 2, 3, 4.
1 2 3 4 काय की 1 2 3 4. पोर शाळेत जाऊ राहिली.
ये बघ मोबाईल मध्ये, ये बघ मोबाईल मध्ये.
तुला यायचं का शाळेमध्ये? नगरपालिकेच्या शाळेमध्ये यायचं का?
कुठं कोणत्या नगर पाणीमध्ये?
आहे विध गावला एक शाळा आहे नगरपालिकेची.
लांब आहे ना जास्त.
अरे तिथं पैसे नाही घेत, तिथं फ्रीमध्ये आहे. फ्री फ्री शाळा आहे ती. तिथं पण शिकवते लोक. इंग्लिश मिडियममध्ये काय शिकवत नाही. इंग्लिश मिडियममध्ये तर थोड्या वेळ शिकवते आणि ते आम्ही मी ना भरपूर वेळेस ऑर्डर द्यायला जायला प्री स्कूलमध्ये.
लांब आहे ना ते. लांब
ते काय करते, पोरांना खेळायला लावून देते आणि बसते मस्त खुर्च्यावर जाऊन.
लांब आहे ना, लांब आहे.
1-2 तास शिकवते आणि 4 तास बसते मस्त खेळत. तिकडे बसते गप्पा मारीत, नाही तर पार्सल मागवते आणि जेवण बिवण करते मस्त. नाही तर TV PV लावून, TV पण राहतो त्यांच्या शाळेमध्ये. टीव्हीवर गाणे बिणे लावून देते पोरांना आणि पा पोरांना किड्स गाणे, मग पोरं किड्स पाहते. आणि मोठे साऊंड राहते त्यांच्या शाळेमध्ये. त्या साऊंडवर मोठमोठा आवाज येतो आणि मस्त गाणे लावते आणि पोरांना खेळायला लावते. आणि असे घोडे बिडे राहते त्या शाळेमध्ये, घसरगुंड्या राहत्या, भरपूरसे खेळणे राहते आणि ते खेळणे देते पोरांना खेळायला आणि खेळा पोरांना. आणि थोडे ॲक्टिव्हिटी बुक राहते, 2-3 ॲक्टिव्हिटी बुक शिकवायचे, द्यायचे पोरांना कामाला लावून आणि बसायचं मस्त आराम करत, मस्त खेळाय बसून राहायचं खुर्च्यांवरती, नाही तर मोबाईल पाहत बसायचं. मोबाईलवर त्यांचे व्हिडिओ बिडिओ रील्स बिल्स पाहत बसते ते. असे तर राहते ते प्री स्कूलचे इंग्लिश मॅडमवाले.
नाही नाही नाही.
आणि घेते पोरांकडून पैसे 14-14 आणि 15-15 हजार रुपये. आहे की नाही रानवी? काही पोरांना तर नॉलेज पण नाही शाळेत जाऊन.
पप्पाला तर नुसतं नावच ठेवता जाते. काय गरज आहे? व्हिडिओ काढले तुम्ही, दुसऱ्याला नाव ठेवायला नाही व्हिडिओ काढते.
अरे इकडं आपण नगरपालिकेत आपल्याकडे नाही पैसे एवढे.
गपचीप मारायचं व्हिडिओ काढायला जाऊ दे घरी.
नाही लई. आणि एवढे पुढे जाऊन आपल्याला त्या कोणत्या शाळेत जावं लागतं माहिती आहे ना? 12वीपर्यंतच राहते ते CBSE school, नंतरून परत आपल्या मराठी मीडियममध्ये यावं लागतं.
12पर्यंत शिकत आहे, तिथून नाही कोणी शिकत.
शिकणं आपल्या मनावर राहतं. आपण सेमी शिकायचं एक इंग्लिशमध्ये. मराठी शाळेत सेमी राहतं आणि सेमी घ्यायचं. तिथं आहे ना सेमी, विविध गावला सेमी आहे ना त्या स्कूलमध्ये.
नाही झालं ना ते महानगरपालिकेत शाळेत.
महानगरपालिकेतच घालायचं तिला. अरे कुठे एवढे 14-15 हजार रुपये खर्च करून खायचे वांदे मायवाले.
तुमचे कायमचेच वांदे. तुम्ही पोरांना कोण शिकायला आले तर तुमच्याकडे पैसा नाही, तुम्हाला खाताना कुठं चाललंय काम एवढं आयुष्याचं पोरांचं कसं चालले काय कळा ना. 5 वर्ष होऊन जाणार 2 महिन्यांनी आता.
5 वर्षाची झाल्यावरच घेते मग त्या शाळेत. मी आता विचारून येतो वीज गावला किती किती वर्षाचं झाल्यावर घेते. लगे भरती करून टाकू तुला तिथं वीज गावच्या शाळेमध्ये.
भरती कामची.
तुला वीज गावला एक स्कूल आहे.
मला वीज गावला नाही जायचं.
मग कोणत्या गावाला जायचं?
बाप्पाच्या.
टाकेतच्या गावाला जातो का आपल्या?
नाही, बाप्पाच्या.
बाप्पाचं कोणतं गाव आहे आता?
ते ना माशिवाचा.
माशिवाचं कोणतं काय गाव म्हणती?
माशिवाचा.
ते इथं ती मॅडम सांगितलं अंगणवाडी तिथं म्हणते ती.
ती अंगणवाडी काही शाळा आहे काय? तिथं फक्त खायचं काम राहतं. तिथं भात देते, तिथं भात भात आणि शिरा.
नाही.
हम्म. आपण नाही काय येत ते सिग्नल पासून येतो, ते सिग्नल पासून शाळा नाही पाहिली?
लावण दुसरं.
ते दोन पाण्याचे टाके आहे तिथं. शाळा नाही पाहिली का तू? किती मोठी शाळा आहे ती.
मला नाही पाहिजे ते.
तिथं जायचंय तुला, त्या शाळेत टाकू आपण.
ना, शिवाच्या शिरा नाही देत.
शिरा आज तिथं पण भात भेटतो.
तिथे पण भात भेटतो.
मग तिथं पण भात राहतो.
आले आले.
तिथं 2000 रुपयात काम होईन आपलं.
पूर्वी तिथे शाळेत आता.
कोणते?
सुभाष हायस्कूल कोणती?
सुभाष?
हा, इथं वीजगावमध्ये.
ते इंग्लिश मिडियमला आहे ना त्या
सेमी.
सेमीला ते ते
त्यांनी मराठी गेले, हिंदी गेले. इंग्लिश विषय आपले कशी मराठी घेतले, इंग्लिश घेतले, तसं त्यांनी हिंदी घेऊन इंग्लिश टाकले.
हां. हां. हां.
त्यांची हिंदी भाषा आहे ना.
हां.
मराठी पण शिकवतात. मराठी मातृभाषा शिकवतात सगळ्यांना.
त्यांना पण पैसे नाही लागत ना तिथं?
बरे, 2-2 हजार दोघींचे, 4000 तेव्हा भरले गेले.
2-2 हजार.
दरवर्षी 2000 एका दोघांचे.
हा का?
आले.
म्हणजे 2000 रुपये घेतेच का?
हा, ही संध्या त्या एका शाळेत.
संध्या नाही इंग्लिश मिडियमला?
इंग्लिश मॅडम सेमी पहिल्यापासूनच तिथंच होती.
हां, मला वाटलं ते इंग्लिश मिडियमला जाते काय. मला वाटलं केंद्रीय विद्यालयामध्ये काय.
नाही, मंदिराच्या इकडे कुठं शाळा आहे तिकडं.
किती किती बढिया.
तर वाल शिजले आता, शिट्ट्या हो राहिले. काय झाले आणि?
आपली किती बडा कुकर आहे, त्याच्यामध्ये बडी बडी.
बडी कुकर आहे आपल्या इथं, बडी कुकर.
मम्मीने बडीच कुकर घेते ती.
पोट दुखत नाही बाळा.
Shivam आलेला आहे इकडं मस्त.
पोट दुखत आहे त्याचं.
पोट दुखतंय का बाळा?
काय नूडल्स फुडल्स नका देत जाऊ गडे.
नूडल्स फुडल्स.
काय घेऊन ये.
पोट दुखतंय रे बाळा. हे बाय, रात्रीची बटाटी चटणी खातो का?
नका देऊ त्याला.
हे चपाती.
रात्रीचं नका देऊ ना त्याला, थोडी भाजी त्याचा पराठा बनवून देते त्याच्यात.
हा, पराठा होईन का चांगला?
मग.
घे चल थोडीशी भाजी, चल मला राहून दे थोडीशी, जेवण करतो आता मी. तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.